सर आज सोमनाथ सूर्यवंशी परभणीमध्ये पोलिसांकडनं हत्या झाली त्या सगळ्या संदर्भात न्यायदंडाधिकाऱ्यांचा दा, रिपोर्ट समोर आलेला आहे त्याच्यामध्ये मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला आहे असं रिपोर्टमधनं माहिती मिळते परंतु गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर नागपूरमध्ये ते झालं त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सभागृहाच्या पटलावरती एक वेगळीच माहिती समोर आणलेली होती मी या सभागृहामध्ये त्यावेळेस एक हिंदी पिक्चर मधा डायलॉग म्हटला होता क्या गरीबो की जान जान नहीं होती महाराष्ट्रात हे सत्य व्हायला लागले की खास करून दलित आदिवासी यांच्या जीवनाला काहीही किंमत नाही संतोष सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी जातीने मला त्याची जात काढायची नाही पण शोषित दुर्लक्षित अल्पसंख्याक समाजातला हा माणूस म्हणजे जातीय अल्पसंख्याक समाजातला हा माणूस अत्यंत कष्टाने मेहनत करून कायद्याचं शिक्षण घेत होता परभणी प्रकरणामध्ये पोलिसांनी त्याला ने उचलून नेलं आणि नंतर हॉस्पिटलमध्ये मृत घोषित करण्यात आलं आम्ही सभागृहात विचारत होतो त्याला मारला कोणी उत्तराला श्वासोश्वासाचा त्रास झाला त्याच्या आईकडे चौकशी केली आई म्हणाली त्याला त्रासच नव्हता त्याला आजारच नव्हता मला त्या आईचा आईचा अभिमान वाटतो की या सरकारने तुटपुंजे दहा लाख रुपये पाठवले त्याच्या आईने सांगितलं माझा पोरग मला परत करा आजपर्यंत आम्ही ओरडत आलो सत्य बोलायलाच कोणी तयार नाही आणि आज अखेरीस सत्य बाहेर पडलं इन्स्टिट्युशनल किलिंग जर महाराष्ट्रात वाढायला लागल्या तर कायदा आणि सुव्यवस्था कशी टिकायची कुठल्याही राज्याच्या प्रगतीसाठी कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत महत्वाची आणि जबाबदारीची असते आणि त्याची संपूर्ण जबाबदारी सरकारची असते आज आस सभागृहात चर्चा होईलच पण मला महाराष्ट्राला हा प्रश्न विचारायचा आहे की गरिबांच्या जीवाची किंमत आहे की नाही त्यांना कोठडीत बंद करून मारलं त्या सोमनाथला त्याची आई एकटी बिचारी भांडी घासते तिला खायला प्यायला काहीही नाही तिच्या आजूबाजूला समर्थनार्थ कोणी उभा राहायला नाही समाजानेही फार काही लढाया लढल्या नाहीत पण म्हणून काय न्याय मिळणार नाही मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यावा लागेल आम्ही अपुरे पडतो आम्ही कमी पडतो ते हो मान्य करतो मी पण अशा जर हत्या गरिबांच्या दलितांच्या मागासवर्गीयांच्या जेलमध्ये कोंडून व्हायला लागल्या तर बाबासाहेबांचं संविधान सा काय कामाचं सरकारला याचं उत्तर द्यावं लागेल आणि समाजाला आणि महाराष्ट्राला पण जागं व्हावं लागेल की आपल्या मनासारखा न्याय मिळवून घेण्यासाठी तुम्हाला पोलिसांचा वापर करता येणार नाही अक्षय शिंदे नावाच्या मागासवर्गीय पोराने काही गुन्हा केला असेल तो गुन्हा गंभीर असेल त्याला कोर्ट सजा देईल द्यायला हवी पण म्हणून त्यांनी त्याला गोळ्या मारून टाकणार त्याला गाडीतच चार गोळ्या मारून ठार मारून टाकणार कोर्ट सांगतोय एफ आय आर करा आजही सरकार एफ आय आर करायला तयार नाही अशी जर व्यवस्था असेल तर महाराष्ट्र कुठे चाललाय हा प्रश्न विचारावा लागेलच उत्तर दिलेलं होत आता मात्र समोर संपूर्ण रिपोर्ट उत्तर निघतंय त्यामुळे सरकार सरकार ह्या गोष्टी का लपवत आहे ते समोर आलं पाहिजे ना सत्य सरकार कुठल्या जाती धर्माचं सरकार पोलिसांचं नाहीये सरकार सरकार आहे सरकार जनतेचं आहे जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे आणि मी अजूनही सांगतो ज्या दिवशी इन्स्टिट्युशनल किलिंगला राजश्रय मिळायला सुरुवात होईल त्या दिवशी या संविधानाचा अंत झाला म्हणून सांगतो